गोमांसाचा व्यापार करणाऱ्या कंपन्यांच्याकडून भारतीय जनता पक्षाने देणग्या किती घेतलेल्या आहेत हे जरा बघा. गोमांस विकणाऱ्या कंपन्यांच्याकडून आणि मांसाचा व्यापार करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्याकडून भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीमध्ये बॉन्डच्या, इलेक्ट्रल बॉन्डच्या निमित्त माध्यमातून किती पैसे आले आहेत हे जर तुम्ही बघितलं तर यांचं गोमातेवर किती प्रेम आहे हे स्पष्ट होतं. आता निवडणूक समोर आहे म्हणून हे सगळे उद्योग चालू आहेत. त्यांचे एक आमदार महाराष्ट्रभर फिरतायत आणि हिंदू मुस्लिमांचे दंगे कसे होतील यासाठी टोकाची विधानं करतायत. पण महाराष्ट्रातल्या गृहमंत्र्यांनी त्यांना थांबवणं आवश्यक आहे, मुख्यमंत्र्यांनी त्यांना थांबवणं आवश्यक आहे. ते करत नाहीत कारण उद्देशच हा आहे. त्यामुळं गोमांस चा व्यापार करणाऱ्या कंपन्यांकडून मध्ये यादीच आहे त्याची, कंपन्यांच्याकडून यांनी ज्या देणग्या घेतल्या त्याचं काय हा प्रश्न आहे.